नमस्कार मंडळी, Vidharbhachi Gruhini यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचे हार्दिक स्वागत आहे. चटण्या तर तुम्ही भरपूर खाल्ल्या असतील, पण कवटाच्या चटणीची गोष्टच वेगळी आहे आणि तिला विशेष महत्त्व आहे. माताश्री लक्ष्मीच्या नैवेद्यामध्ये सोळा चटण्यांमध्ये तिचा विशेष मान आहे. त्यामुळे ती चटणी विशेष करून लोक आवडीने करून खातात व ती खायलाही खूप चविष्ट लागते. ती कशी बनवायची हे आज आपण बघणार आहोत. सगळ्यात आधी आपण कवट हे फोडून घेणार आहोत आणि त्याचा गर आपण हा स्पूनच्या साहाय्याने एका बाउलमध्ये काढून घेणार आहोत. त्याचा गर अतिशय मऊ आणि लुसलुशीत असतो, तो सहजरित्या स्पूनने आपण काढू शकतो. आता हा सगळा गर आपण एका बाउलमध्ये काढून घेतला की त्यानंतर आपण जेवढा आपण गर घेतलेला आहे तेवढ्याच आपण गूळ घेणार आहोत, म्हणजे समप्रमाणात त्याचे प्रमाण घ्यायचे आहे आणि हे एका मिक्सरच्या पॉटमध्ये टाकून घ्यायचे आहे. त्यानंतर त्यामध्ये आपण चवीनुसार आपल्याला लसण, तिखट आणि थोडे जिरे व चवीनुसार मीठ घालणार आहोत आणि झाकण लावून आपण हे सगळे मिक्सरमधून बारीक पेस्ट करून घेणार आहोत. तुम्ही बघू शकता किती छान एकत्र मिक्स झालेले आहे. त्यानंतर आपण हा गर एका बाउलमध्ये काढून घेतलेला आहे आणि आता गॅसवरती आपण एखादा पॅन किंवा कढई ठेवून त्यामध्ये हा गर टाकून घेणार आहोत. सगळा गर आपल्याला एकत्र टाकून घ्यायचा आहे आणि गॅसचा फ्लेम मंद आचेवरती ठेवून हे छान स्पूनच्या साहाय्याने मिक्स करून घ्यायचे आहे. मिक्स केल्यामुळे आणि परतून घेतल्यामुळे त्यातील गुळाला छान पाणी सुटते व त्यामधील पाणी कमी कमी होत जाते आणि ही चटणी आपण आठवडाभर पंधरा दिवस सहज टिकवू शकतो आणि पाणी कमी झाल्यामुळे खायला त्याची चवही छान लागते. अशा पद्धतीने आपण कवटाची चटणी बनवू शकतो. तुम्हाला जर माझी ही recipe आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा व माझ्या पुढील रेसिपीसाठी तयार रहा. धन्यवाद.